Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
जिल्ह्यात नगराध्यक्ष पदासाठी 52 तर नगरसेवकांसाठी 689 उमेदवारी अर्ज दाखल. भाजपात मोठ्या प्रमाणात bandkhori. Wardha जिल्ह्यातील वर्धा, हिंगणघाट, आर्वी, पुलगाव, देवळी, सिंदी रेल्वे या 6 नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी 52 उमेदवारी अर्ज दाखल केला असून नगरसेवक पदासाठी 689 उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आपल्याला पक्षाने जे आहे तिकीट नाकारलेलं आहे आणि आपण नगराध्यक्षपद जे आहे लढणार आहात.
मी माझी उमेदवारी वर्धा शहरातच नाही तर वर्धा विधानसभेतील आणि जिल्ह्यातील जेवढेही सामान्य पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, यांच्या आग्रहास्तव मी ही उमेदवारी माझी दाखल केलेली आहे. मी या उमेदवारीनंतर माझ्या पक्षाच्या वरिष्ठ जे काही माझे ज्येष्ठ नेते आहे, वरिष्ठ आहे, यांच्यासाठी एक दोन लाईन म्हणणार आहे. हम अपने वास्ते जिनको वकील करते हैं वही हमारे मुकद्दर की डील करते हैं. जो कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेचा आहे, ज्याचा डीएनए भारतीय जनता पार्टीचा आहे आणि काही व्यापारी वर्ग आणि सामुदायिक इथले राहणारा जी जनता आहे, या जनतेची मला प्रोत्साहित केलं की आपल्यावर झालेल्या अन्यायाला उत्तर देण्याकरिता आपण उमेदवारी दाखल करावी.
यात भारतीय जनता पार्टीकडून सर्वात मोठी इच्छुकांनी उमेदवारीसाठी मागणी केल्यानं भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात bandkhori झालेली आहे. काही बंडखोरांनी राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट व काहींनी अपक्ष उमेदवारी दाखल करून वर्धा नगर परिषदेमध्ये 152 उमेदवारांनी सदस्य पदासाठी उमेदवारी दाखल केली आहे. हिंगणघाटमध्ये 142, आर्वीमध्ये 86, देवळीमध्ये 52, पुलगावमध्ये 160, सिंदी रेल्वेमध्ये 97, तसेच हिंगणघाट नगराध्यक्ष पदासाठी 9, पुलगाव नगराध्यक्ष पदासाठी 12, वर्धा नगराध्यक्ष पदासाठी 10 आणि आर्वी नगराध्यक्ष पदासाठी 8, सिंदी रेल्वे नगराध्यक्ष पदासाठी 7 आणि देवळी नगराध्यक्ष पदासाठी 6 अशा एकूण 52 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दाखल केली आहे. यात भारतीय जनता पार्टीच्या हिंगणघाट, वर्धा आणि सिंदी रेल्वे या नगर परिषदेमध्ये भाजप उमेदवारांच्या विरोधामध्ये प्रचंड प्रमाणात bandkhori झाली असून हिंगणघाटच्या माजी नगराध्यक्ष प्रेम बस्तानी यांची पत्नी जया बस्तानी आणि भाजप महिला आघाडीच्या माजी नगरसेविका छाया सातपुते, वर्धेचे भारतीय जनता पार्टीचे माजी शहराध्यक्ष प्रशांत बुर्ले, तर सिंदी रेल्वेमध्ये माजी नगराध्यक्षा सौ अजया अनिल साखळे यांनी bandkhori करून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यामुळे हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांच्यासमोर आव्हान निर्माण झालंय. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.